नमस्कार, मी शेख आहे. Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. पोलीस अधीक्षक चंद्रकिशोर मीना यांच्या विशेष पथकाने किनवटमधील सोळा लाख एकवीस हजारची विदेशी दारू केली जप्त. आता बातमीपत्र विस्ताराने.
जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रशेखर मीना यांच्या विशेष पथकाचे कार्यसत्र पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरात सुरू आहे. नुकतेच नांदेड येथील देगलूर नाका भागात लाखोंचा गुटखा पकडण्यात आला होता. त्यानंतर आता किनवट शहरात परराज्य विक्रीसाठी असलेली दारू किनवट येथे विक्री होत असल्याची माहिती कळताच पथक प्रमुख ओमकांत चिंचोलकर यांच्या पथकाने किनवट शहरातील राजेंद्रनगर येथील अजय जयस्वाल यांच्या घरी छापा मारून या ठिकाणी स्विफ्ट डिझायर, महिंद्रा बोलेरो ही वाहने आढळून आली. पथकाने तपासणी केली असता या वाहनामध्ये विविध कंपन्यांची दारू आढळून आली. पोलिसांनी या कारवाईत विविध कंपन्यांची दारू जप्त केली आहे. पथकाने केलेल्या कारवाईत एकूण सोळा लाख एकवीस हजार दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच अजय जयस्वाल यांना अटक केली असून या प्रकरणी किनवट पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक.